जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 25 मार्च इसवी सन 1683, मोगल मराठा चकमकी. हा काळ दोहोंसाठी म्हणजे मोगल व मराठ्यांसाठी संघर्षाचा होता. जागोजागी मराठा व मोगल संघर्षाच्या चकमकी उडत होत्या. एका मराठी सैन्य पथकाने पेडगावच्या बहादूरगडावर हल्ला केला. मात्र शहजादा आझमने मामूर खानास बहादूरगडावर जायची आज्ञा केली. तसा तो वेगाने बहादूरगडाकडे आला. मराठ्यांनी देखील मग अतिरिक्त हानी टाळण्यासाठी किल्ल्यापासून 35 मैल दौड केली. मात्र शेवटी संघर्ष झालाच व त्यात दोन्हीकडचे योद्धे कामी आले. 25 मार्च इसवी सन 1687, छत्रपती संभाजी महाराजांची कुतुबशहास मदत. छत्रपती संभाजी महाराजांचे राज्य बुडवता येत नाही तेव्हा नामुष्की टाळण्यासाठी किमान आदिलशाही आणि कुतुबशाही संपवावी या हेतूने सप्टेंबर इसवी सन 1686 मध्ये आदिलशाहीचा अंत झाल्यावर आता औरंगजेबाची वक्रदृष्टी कुतुबशाहीकडे वळली. छत्रपती संभाजी महाराजांनी आपले 12,000 घोडदळ व 50,000 पायदळ कुतुबशहाच्या मदतीस पाठवले. येथे एक गोष्ट निश्चित सांगण्यासारखी आहे की मराठी सैन्य जे कुतुबशाही वाचवण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी पाठवले होते, त्या सैन्याने गनिमी काव्याने महाराष्ट्रात मोगलांना धूळ चारली होती. हाच कित्ता आता भागानगरात गिरवत होते. मराठी सैन्य मोगलांची रसद तोडण्याचे काम करीत असत आणि लचके तोडून निघून जात. त्यामुळे मोगली सैन्य बेजार होऊ लागले, इतके की कुतुबशाही व मराठ्यांच्या सैन्यापुढे मोगल सैन्य असमर्थ ठरू लागले. 25 मार्च इसवी सन 1689, हिंदवी स्वराज्याची राजधानी मोगली विळख्यात. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड काबीज करण्याची मोहीम औरंगजेबाने जुल्फिकार खानाची नेमणूक केली होती. मराठ्यांच्या राजधानीस वेढा घालण्यात आला. रायगडावर या समयी मराठ्यांचे संपूर्ण राजकुटुंब निवास करत होते. महाराणी येसुबाई साहेब, शिवराज्ञी सकवारबाई साहेब, शाहू राजे, राजाराम राजे, त्यांच्या पत्नी ताराराणी साहेब, राजसबाई साहेब हे कासा कुटुंब सोबत मराठ्यांचे थोर सेनानी संताजीराव घोरपडे, धनाजीराव जाधव, प्रल्हाद निराजी आदी शिवकाळातील मंडळीसुद्धा रायगडावर होती. मात्र रायगडाला वेढा पडला होता. 25 मार्च इसवी सन 1703 सिंहगड किल्लेदाराच्या मृत्यूनंतर मोगलांचे मोर्चे 21 मार्च रोजी कल्याण दरवाजापर्यंत सरकले होते. त्यास उत्तर म्हणून किल्ल्यातील 1,500 मराठ्यांनी 25 मार्च रोजी उझबेक खानांच्या ठाण्यावर सडकून हल्ला केला व तेथे कापाकापी करत परत किल्ल्यात गेले. 25 मार्च इसवी सन 1757 प्लासीच्या लढाईत इंग्रजांनी बंगालच्या नवाबाचा पराभव केला. या विजयामुळे ईस्ट इंडिया कंपनी सरकारचा पाया घातला गेला आणि ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने कोलकाता काबीज केले.